आणि झणझणीत चमचमीत अशी ही चण्याची भाजी बघा. कसा वडा फुगलाय बघा, मस्त वडा फुगला ना की आम्ही खुश. काय बाबे?
खुश होय.
करणारा माणूस पण खुश आणि खाणारा माणूस पण खुश.
खुश. कोशिंबीर तयार आहे, कोबीची कोशिंबीर. गरमागरम अननसाचा शिरा बनवून तयार आहे बघा. एकदम मस्त मऊ लुसलुशीत झालाय आणि दाणेदार पण नाही.
होय, भारी झालाय.
बघा
गरमागरम नैवेद्याचं ताट तयार आहे.
नमस्कार.
नमस्कार, मी शांती श्रीकांत Gazane आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आम्ही तुम्हाला नैवेद्याचं ताट करून दाखवणार आहे.
आणि या नैवेद्य ताटामध्ये ना आम्ही मोजकेच पदार्थ बनवून दाखवणार आहोत, पण ते पदार्थ इतके चविष्ट आहेत ना, ते खाऊन मनही भरेल आणि पोटही भरेल नाही, इतके चविष्ट ते पदार्थ तयार होतात.
आता कसे सणासुदीचे दिवस चालू आहेत, बाबा पाहुणे वगैरे आपल्याकडे येतात, त्यासाठी वेगळं काय करायचं हा प्रश्न पडतो. पण साध्या सोप्या पद्धतीने ना घरगुती साहित्यात पण काहीतरी वेगळं असं आज आम्ही तुम्हाला करून दाखवणार आहे.
नेहमीच आपण बाई नैवेद्याला भाजी चपाती बनवतो किंवा पुरी बनवतो, पाहुणे आले तरी तेच आपलं जेवण असतं. पण आज आम्ही तुम्हाला वेगळ्या पद्धतीने हे नैवेद्याचं ताट तयार करून दाखवणार आहोत, जे खाऊन ना गणपती बाप्पा तर खुश होणारच, पण पाहुणे पण खुश होतील.
होय, या ताटात मी तुम्हाला ना झणझणीत अशी चण्याची रशेदार भाजी करून दाखवणार आहे आणि काकडीचे वडे करून दाखवणार आहे. काकडीचे वडे आणि ही चण्याची उसळ इतकी भारी लागते ना, आणि त्याच्याबरोबर फोडणीचं ताक.
हा, आणि मी तुम्हाला अननसाचा शिरा आणि कोबीची कोशिंबीर बनवून दाखवणार आहे. बघा ना, ऐकायलाच भारी वाटतात ना मेनू, करायला पण तितक्याच मस्त आहेत सगळ्या रेसिपी. आता आपण अशा व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आपण चण्याची भाजी करायला सुरुवात करूया. पहिले हे बघा, चणे मी भिजवून घेतलेत आहेत, म्हणजे रात्री भिजत घातले की आणि सकाळी बनवायचे. असे चांगले चणे, कुठलंच कडधान्य बघा रात्री भिजत घातलं ना आणि सकाळी बनवलं ना की भाजी पण चांगली शिजते. काय आणि त्याच्यासाठी मी हे भाजीसाठी वाटण घेतलंय.
हा, लवकर शिजते.
2 कांदे इथे बारीक कापून घेतलेत आहेत, सुकं खोबरं, एक मिरची घेतली आहे, कोथिंबीर, आल्याचा तुकडा. आणि ह्याच्यात जास्त म्हणजे कसं लसूण जरा आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायची आहे. लसूण जास्त असली ना की भाजी पण अगदी चवदार आणि झणझणीत मस्त होते.
होय, चव वाढते भाजीची
अशी. आता आपल्याला ह्या कुकरमध्ये ना चणे शिजवून घ्यायचे आहेत. चणे आपल्याला भिजवल्यावर ना धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ, हा 2 वेळा.
चण्याच्या वरती असं पाणी ओतायचं आहे. हा, हे बघा. आणि चणे आपल्याला ना हे चांगले 2-3 शिट्या काढून घ्यायचे, म्हणजे का त्या चण्याची सगळी चव आहे ना त्या पाण्यात उतरायला पाहिजे. अशी चव उतरली ना पाण्यात त्या चण्याची की भाजी पण चांगली लागते चवदार. चणे इथे शिजवून घेतलेत आहेत बघा, 3 शिट्या काढून घेतलेत आहेत. आणि थंड झाल्यावरच आपल्याला हा कुकर खोलायचा आहे. हा, म्हणजे का जर लगेच हे केलात ना तुम्ही शिटीवर वाफ घालवलात नाही खोललात ना तर अशी चव उतरत नाही ना बे.
होय.
हे बघा, ही चण्याची चव आहे ना ही सगळी पाण्यात उतरली आहे. असे आपल्याला शिजवून घ्यायचे. चणे किती जास्त शिजलेत ना तरी कसे फुटत नाही बघा.
होय.
चणे शिजलेत आहेत बघा. आता आपल्याला ना वाटण करून घ्यायचंय. हे सुकं खोबरं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. खोबरं मी इथे भाजून घेतलंय बघा. कांदा आणि लसूण एकदम टाकायचे भाजायला. आणि कांदा भाजताना ना आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कांदा लवकर भाजेल चांगला. अशा रंगावर ना आपल्याला कांदा भाजून घ्यायचा. हा बघा, त्याच्यातच ही आपली कोथिंबीर, मिरची, आल्याचा तुकडा, हे भाजलेलं खोबरं चांगलं असं परतून घ्यायचं. म्हणजे वाटण महत्त्वाचं आहे ह्या भाजीत. जितकं वाटण चांगलं करू ना तेवढी भाजी पण आपली चविष्ट चांगली. जर तुम्ही करपवलात ना कांदा खोबरं तर करपट असा सुगंध येतो भाजीला. काय हवे?
हा, आणि चव पण अशी करपट लागते.
हा, म्हणून वाटण महत्त्वाचं. कितीही तुम्ही फोडणी चांगली द्या पण वाटण महत्त्वाचं आहे पहिलं.
होय, वाटणाशिवाय चव नाही.
चव नाही. हे कांदा खोबरं बघा भाजून झालंय. आता आपण थंड करून हे मिक्सरला लावून घेऊया. एकदम बारीक करायचंय वाटण. हे बघा, असं गंधासारखं वाटण करून घ्यायचं. म्हणजे का अरबट चरबट करायचं नाही, म्हणजे का भाजी मिळून येत नाही मग चांगली. बारीक केलात ना की भाजी कशी मिळून येते मस्त. आणि वाटणाचा रंग पण बघा किती भारी आलाय. काय हवे?
मस्त आलाय.
आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायची आहे. लसूण पण अशी सालं काढून ना बारीक चेचून घ्यायची आहे बघा. लसूण टाकल्यावर ना आपण गॅस कमीच करायचा आहे, पूर्ण गॅस कमी करायचा, म्हणजे का फोडणी दिल्यावर कसं मसाले करपायला नको. लसूण लाल झाली. आता आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. हळद टाकायची आहे आणि लाल मसाला टाकायचा आहे. मसाले आपल्याला हे चांगले असे परतून घ्यायचे बघा, करपलेत काय अजिबात नाही. आणि आता आपल्याला ह्याच्यात ना टोमॅटो टाकायचे आहे. ते आता वाटण टाकायचं. हे बघा, आणि वाटण हे ना असं परतून घ्यायचं चांगलं.
वाटण हे चांगलं असं परतून घ्यायचं आणि आता आपल्याला ह्याच्यात हे चणे टाकायचे. आता बघायचं आपल्याला किती रशेदार आपल्याला भाजी करायची आहे. ही कशी वड्याबरोबर खायची आहे ना, म्हणून थोडंसं ह्याच्यात आणखीन पाणी टाकायचं. हे बघा, आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि परत आपल्याला झाकण लावायचं आहे आणि 2 शिट्या काढून घ्यायच्या परत. भाजी तयार आहे बघा. कुकर थंड झाला आहे. थंड झाल्याशिवाय आपल्याला खोलायचं नाही आहे कुकर. हे बघा, थंड करून घ्यायचं आणि मग खोलायचं आहे, म्हणजे का भाजी आतल्यात चांगली मुरते मग अशी.
किती मस्त कट आलाय बघा.
आणि झणझणीत चमचमीत अशी ही चण्याची भाजी बघा. आता मी कशी ही भाजी जरा रशेदार ठेवली आहे, म्हणजे का आपल्याला वड्याबरोबर खायची आहे ना. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर जर खात असेल ना तर तुम्ही ह्याच्यातलं थोडं पाणी असं आटवलात तरी पण चालेल. आता ही थोड्या वेळानं कशी ही आता लगेच लगेच गरम आहे म्हणून जरा रशेदार झाली आहे. थोड्या वेळानं कशी थंड झाली ना ती जरा मग घट्ट होते.
हा, थोडी आटते.
हा, थोडी आटते मग. अशी आपल्याला करून घ्यायची भाजी. बघा कशी मस्त झालेली आहे, सुगंध भारी येतोय,
मस्तच येतोय.
आता आपण फोडणीचं ताक करून घेऊया. त्यासाठी मी इथे दही घेतलंय, त्याच्यात आपल्याला आता पाणी ओतून हे चांगलं असं घुसळून घ्यायचं असं. आता आपण हे ताक करून घेऊया. तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे ना तसं आपण ताक करून घ्यायचं.
तसं पाणी ओतायचं.
हा, तसं पाणी ओतायचं. अति पण एकदम पातळ नाही करायचं. हे बघा, भातावर तरी यायला पाहिजे.
होय,
असं एवढं आपल्याला करून घ्यायचं. दही जर तुमच्याकडे आंबट असेल ना तर थोडीशी आपल्याला मग साखर टाकायची आहे. आता आपल्याला ताकात ह्या मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं मीठ टाकल्यावर. आता आपण फोडणी देऊया. आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलंय बघा. आता आपण ह्याच्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं आहे. गॅस आपल्याला कमीच करायचा आहे. हा, जिरं फुललं की मिरची टाकायची आहे. मिरची अशी उभी कापून असे भाग पाडायचे मध्ये,
सगळा तिखटपणा ताकात उतरेल.
हा, की कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकला की आता आपल्याला ह्याच्यात हिंग टाकायचं आहे. मस्त फोडणी अशी बसायला पाहिजे. हा,
होय, कारण फोडणीचं ताक आहे, फोडणी महत्वाची.
हा, आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. की ह्याच्यातच आपल्याला फोडणीतच अशी कोथिंबीर टाकायची आहे.
आणि गॅस बंद करायचा आहे. एका हातात हे ताक घ्यायचं आहे, एका हातात झाकण घ्यायचं आहे. फोडणी तयार झाली ना की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण का गरम गरम तेलात असं ताक ओतलात ना की ताक मग फुटतं.
होय.
असं बघूया आता. बघा मस्त अशी फोडणी बसली आहे, दिसते बघा भारी काय
भारी. होय.
असं ह्या चण्याच्या भाजीबरोबर, वाटाण्याच्या भाजीबरोबर अशी कडधान्याची कुठली भाजी असली ना की असं हे फोडणीचं ताक ना भातावर अगदी चांगलं लागतं.
झणझणीत रस्सेदार भाज्या असल्या ना ताक भारीच लागतं त्याबरोबर नाही.
हा, होय. हे फोडणीचं ताक तयार.
आता आपण अननसाचा शिरा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 वाटी रवा घेतला. आपल्याला वाटीने किंवा पेल्याने रवा आणि साखर असं पाणी मोजून घ्यायचं, म्हणजे एकदम परफेक्ट असा शिरा तयार होतो. 1 वाटी असा रवा घेतलाय. आपण शिरा बनवण्यासाठी रवा घेतो ना तोच घेतला. आता आपल्याला रवा आहे ना भाजून घ्यायचा आहे.
बाबेचा शिरा होईपर्यंत मी काकडी किसून घेते.
हा, वड्याची तयारी करून घे.
हा, काकडी आपल्याला आहे ना आधी सालं काढून घ्यायची आहेत. हा, धुवून घ्यायची आधी आणि मग अशी सालं काढून घ्यायची. मी इथे बारीकच काकड्या घेतलेत आहे, तुम्ही जाड्या म्हणजे चौसं असतं ना तर ते घेतलात तरी पण चालेल.
होय.
हा.
रवा मी इथे चांगला असा गरम करून घेतलाय बघा. आता आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचंय. शिरा बनवण्यासाठी आपल्याला ना पाव वाटी तूप लागणार आहे. 1 वाटी रव्यासाठी पाव वाटी तूप असं मी मोजून घेतलंय. त्यातलंच 1 चमचा असं तूप टाकायचं. आणखीन थोडं टाकते. आणि रवा ना आपल्याला मस्त सोनेरी रंगावरती हा भाजून घ्यायचा आहे. पण आपल्याला हा करपवायचा नाही हा, लालसर एकदम नाही करायचा, मस्त सोनेरी रंग त्याला यायला हवा.
आता आपण काकडी ही किसून घेऊया. ही काकडी कशी कोवली आहे ना त्याच्यामुळे मी साल काढली आहे. ती जून असतं ना तवसं वगैरे, तर असं उभं कापलात ना बिया वगैरे काढून मग त्या किसायच्या, मग किस्ता किस्ता ते साल पण निघून जातं, मग काय हातात येतं साल मग ते.
होय होय. हा, आता ही कशी बारकी आहे ना म्हणून अशी हातात धरता येत नाही अशी किसताना.
हा
मोठी असल्यावर कशी अशी धरायची आणि अशी किसत जायची, पटकन आपोआप साल येतं.
हा, किसत जायची. हा, ती कोवली काकडी आहे ना त्याच्यामुळे बिया पण नाही ह्याच्यात.
रवा बघा इथे मी मस्त असा सोनेरी रंगावरती असा भाजून घेतलाय. असा आपल्याला भाजून घ्यायचा, अजिबात करपला नाहीये. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण शिरा बनवायला सुरुवात करूया. मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. 1 वाटी रवा असेल ना आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचंय. ह्या पाण्यात आपल्याला टाकायचे तूप, त्यानंतर वेलचीची पूड. अननसाचा शिरा आहे पण आपल्याला एकदम किंचित अशी वेलचीची पूड टाकायची, जास्त तुम्ही टाकू नका, सगळा वेलचीचाच वास येईल, म्हणून एकदम थोडीशी टाकायची. पाण्याला मस्त अशी उकळ काढून घेऊया. पाण्याला उकळ आली आहे बघा. उकळ आली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि ह्याच्यात आपल्याला आता रवा टाकायचा आहे. आता गॅस कमीच करून ना थोडं पाणी आपल्याला आटवून घ्यायचंय.
असं शिऱ्यातलं बघा थोडं पाणी आटलं ना की आता आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची आहे. एक वाटी रव्यासाठी ना आपल्याला पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. एक वाटी साखर आपल्याला चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्याच्यात अर्धी वाटी पायनॅपल क्रश टाकायचा आहे, म्हणजे अननसाचा क्रश मी इथे असा मोजून घेतला आहे अर्धी वाटी. तुम्हाला सहज बाजारात मिळेल. आईने तुम्हाला ना अननसाचा गर काढून देखील शिरा बनवून दाखवलेला आहे. हा, पण आई बघ काही वेळेला कसं अननस मिळत नाही सगळ्या सीझनमध्ये, त्यावेळेला काय करायचं, अननस खावासा वाटतो ना, शिरा खावासा वाटतो, नेहमीचा शिरा पण खाऊन कंटाळा आलेला असतो, तेव्हा असा क्रश आणायचा आणि शिरा बनवायचा, एकदम अननसासारखी चव लागते.
हां.
हा, चांगला असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस आता आपल्याला कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून शिरा छान शिजवून घ्यायचा आहे. पहिली 2 मिनिटं झाली आहेत, मध्ये मध्ये ना आपण जरा शिरा असा परतवायचा. मस्त अशी वाफ लागली. आता आपल्या ह्याच्यात ना काजू टाकायचे, तुम्ही काजू नाही टाकलात ना तरीही चालेल. एकदा असा जरा परतवून घ्यायचा. एकदा असा परतवून घेतला की पुन्हा 1-2 मिनिटं वाफ लावून घेऊया, मग शिरा तयार. गरमागरम अननसाचा शिरा बनवून तयार आहे बघा. एकदम मस्त मऊ लुसलुशीत झालाय आणि दाणेदार पण नाही.
होय, भारी झालाय.
बघा मस्त झालाय शिरा तयार. तुम्हाला बघूनच समजत असेल किती मऊ झालाय तो
होय. आणि सुटसुटीत पण झालाय.
होय, खाण्यासाठी तयार आहे. आता आपण कोबीची कोशिंबीर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे कोबी घेतलाय, आता आपण कट करून घेऊया. असा अर्धा कोबी करायचा, परत एकदा आपल्याला ह्याचे असे 2 भाग करून घ्यायचे. हे बघा असे. आणि आता आपल्याला ना हा चिरून घ्यायचा आहे, पण चिरायचा म्हणजे तुम्ही सुरून चिरलात ना तरीही चालेल. पण हा बघा मी आता इथे स्लायसर असतो ना, आपण बटाट्याचे स्लाइस करतो चिप्ससाठी म्हणा भजीसाठी म्हणा, तो स्लायसर वापरायचा, म्हणजे एकसारखा बारीक असा कोबीचा किस पडतो. हे बघा असा आपल्याला कोबी चिरून घ्यायचा आहे. इथे मी कोबी असा किसून घेतलाय. तुम्हाला किती कोशिंबीर बनवायची आहे, आपल्या घरात किती माणसं आहेत, किती कोशिंबीर खातात त्या अंदाजान हा कोबी कापून घ्यायचा आहे, मस्त किसून घ्यायचा बघा. आता आपल्याला या कोशिंबिरीसाठी ना फोडणी तयार करून घ्यायची. फोडणीसाठी तडका पण ठेवलाय, त्यात आपल्याला थोडं तेल ओतायचंय. तेल तापलंय, आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे मोहरी. मोहरी मस्त अशी तडतडली ना की जिरं टाकायचं. जिरं मस्त असं फुललं, त्यानंतर बारीक चिरलेली मिरची, मिरची अशी मधोमध कापून घेतली आणि मग बारीक चिरली. सगळा तिखटपणा ना कोशिंबिरीत मस्त असा उतरेल. त्यानंतर कढीपत्ता.
हे बघा, मस्त अशी खमंग आपल्याला ही फोडणी तयार करून घ्यायची आहे, अजिबात करपवायची नाही हा. आता ही तयार फोडणी आपल्याला कोबीत ओतायची आहे, अशी गरम गरम ओतायची आहे, मस्त अगदी खमंग चव येते कोशिंबिरीला. सर्व ही फोडणी आहे ना जिरे मोहऱ्याची कोबीला चांगली अशी आपल्याला लावून घ्यायची आहे. अशी मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे बघा. आता आपल्याला ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. इथे मी शेंगदाणे भाजून ना मिक्सरला असा जाडसर कूट तयार करून घेतला आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. वरतून आपल्याला ना थोडीशी साखर टाकायची आहे, मस्त लागते चवीला. साखर तुम्ही फक्त विसरू नका, थोडी टाकायची. जेव्हा तुम्ही कोशिंबीर खायला घ्याल ना, जेव्हा तुम्ही ताटात वाढाल तेव्हा फक्त आपल्याला याच्यात दही आणि चवीनुसार मीठ टाकायचंय. मीठ टाकून फक्त तुम्ही कोशिंबीर ठेवू नका, मग कोबीला कसं पाणी सुटतं ना, म्हणून जेव्हा तुम्ही खायला घ्याल तेव्हाच कोशिंबीर करायची. चवीनुसार मीठ टाकूया. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. असे मी मिक्स करून घेतले. आता आपल्याला ह्याच्यात ना दही टाकायचंय, पण दही असं चांगलं फेटलेलं हवा, एकदम स्मूथ असं आपल्याला दही घ्यायचं आहे. दही जे आपल्याला गठ्ठे किंवा गुठळ्या नाही ठेवायचे आहेत. आणि एक तुम्हाला सांगते, कोशिंबिरीत ना आपल्याला असं पातळ दही नाही ओतायचं, असं घट्टच हवं. खूप पातळ अशी कोशिंबीर होईल आणि मग ताटात वाढल्यावर असं पाणी बाहेर येईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोशिंबीर तयार आहे, कोबीची कोशिंबीर. अशी आपल्याला एवढीच ठेवायची हा. बघा पाणी बाहेर पडतंय काय, अजिबात नाही, अशी घट्टच हवी, त्यामुळे दही घेताना आपल्याला घट्टच घ्यायचंय. कोबीची कोशिंबीर तयार आहे.
आता आपण काकडीचे वडे करायला घेऊया. इथे मी काकडी अशी किसून घेतली आहे, अशी बघा, अशी किसून घ्यायची किसणीवर. आणि असं एक भांडं घ्यायचं, आपल्याला किती मापाचे करायचे आहेत ना तसं ते भांडं घ्यायचं, डबा घ्यायचा, टोप घ्यायचा, म्हणजे कसं माप समजतं आपल्याला.
हा, म्हणजे त्याच टोपाने आपल्याला पीठ, पाणी, काकडी मोजून घ्यायचं
घ्यायची. इथे मी कसा अर्धा टोप असा काकडीचा किस घेतलाय, हा बघा अर्धा टोप घेतलाय. मग अर्धा टोप आपल्याला पाणी घ्यायचं आहे, हे बघा. त्याच्यात आपल्याला चवीला फक्त असा गूळ टाकायचा आहे. गूळ टाकल्यामुळे कशी चव चांगली लागते.
होय, जास्त टाकू नका.
असं हा, जास्त नाही टाकायचं आहे.
पण आई बघ, काही जण वाटतं गूळ टाकून गोड होतात की काय, मग चांगली लागत नाही चव, पण तसं नाहीये.
नाही नाही, होय,
गूळ टाकून ना चव खूप छान लागते.
छान लागते,
म्हणजे त्या झणझणीत भाजी बरोबर हलके गोडसर वडे भारी लागतात खायला.
भारी लागतात. होय, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि काकडी आपल्याला चांगली अशी शिजवून घ्यायची. पाणी आपल्याला लागलं ना तर नंतर आपल्याला मळताना घेता येतं.
होय.
हा, पण जास्त पाणी जर घेतलात ना आणि आपल्याला जर कमी वडे पाहिजे असतील आणि पाणी जास्त झालं तर मग पीठ पण जास्त लागतं.
हा, आणि काय वेळेला हे पाणी मग आपण वापरत नाही, फुकट जातं.
हा, फुकट जातं. आणि हे झाकण ठेवून शिजवून घ्यायची काकडी. आपण काकडीने पाणी बघा शिजत ठेवलेलं आहे ना, कड आलाय. फास्ट गॅसवर जर केलात ना तुम्ही तर हे काकडीतलं कसं पाणी आटून जाईल मग सगळं, म्हणून आपण गॅस कमी करूनच ही आपल्याला काकडी ना शिजवून घ्यायची चांगली.
छान मऊसूत शिजवून घ्यायची.
हा, काकडी बघा मस्त अशी शिजली आहे. अशी मऊ शिजवून घ्यायची आहे आपल्याला, शिजवायचीच चांगली आहे. नाही शिजवलात ना तर वडा कसा तेलात ना फुटतो पण आणि फुगत पण नाही मग.
होय, छान टम्म फुगत नाही मग वडा.
हा, असं म्हणून मऊ आपल्याला अशी काकडी शिजवून घ्यायची. काकडी शिजवून घेतली आहे बघा. आता मी पिठाचं तुम्हाला सांगते. हे मी तांदळाचं पीठ घेतलंय आणि हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आपल्याला एक टोप असला ना तर पाव टोप आपल्याला हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. म्हणजे का गव्हाच्या पिठान कसं वड्याला जरा नरमपणा येतो.
हा, मऊ होतात हलके.
हा, मऊ होतात चांगले, मस्त कडक होत नाही आणि फुगतात पण चांगले. हे तांदळाचं पीठ घेतलंय आणि हे गव्हाचं पीठ घेतलंय बघा. आणि पीठ असं चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. आणि हे आता काकडीचं मिश्रण हे ओतूया आता. हे मिश्रण आपल्याला हे पिठात चांगलं मिक्स करून घ्यायचं. थंड करून नाही टाकायचं, एकदम गरम गरमच असं, फक्त गॅसवरनं उतरल्यावर आपल्याला थोडं शांत करायची वाफ आणि हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याच्यात. की मग जरा बघायचं आपण अंदाज, थंड आहे काय गरम आहे काय, मग हात घालायचा आणि हळूहळू असं मळून घ्यायचं पीठ. थोडं थोडं पाणी घ्यायचं लागलं तर. आता बघितलं ना हे माझं मिश्रण कसं जेवढ्याच तेवढं झालं.
तुम्हाला जर लागलंच ना पाणी, थोडं थंड पाणी घ्यायचं आणि मळायचं.
हां, असं तुम्हाला मी भोपळ्याचे वडे करून दाखवले आहे, कोहाळ्याचे वडे करून दाखवलेले आहेत, कांद्याचे सुद्धा दाखवले आहेत करून, आणि टम्म फुगलेले काय हवे.
होय, सगळे वडे टम्म फुगणारच.
हां, चांगलं असं मळून घ्यायचं बघा. अजिबात मला पाण्याची गरज लागली नाही बाबे.
एकदम परफेक्ट झालंय.
हां, तुम्हाला जर कमी जास्त पिठाचं प्रमाण झालं ना, पाणी एक वेळ शिजवताना काकडी शिजवताना जर पाणी आटलं ना तर आपण हलकंसं पाणी लावायचं मग असं.
हा,
हे बघा एवढं पीठ आपल्याला असं करून घ्यायचं आहे. पीठ बघा मळून झालंय आणि एक टोप घ्यायचा आपल्याला. टोपात बघा आज मी निखारा नाही ठेवत आहे, असा मध्ये असं होल पाडायचा आणि त्याच्यात तेल टाकायचं बघा. तेल टाकायचं आणि पेट्टा निखारा टाकायचा आणि असं झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं आपल्याला हे पीठ ना ठेवायचं आहे.
आज आम्ही निखारा नाही वापरत आहे, असंच ठेवतोय मुरत तरी चालेल.
हां, तरी पण चालेल. 10 मिनिटं झाली आहेत बघा.
आता हे पीठ आपल्याला ना वडे करताना ना असं मळून घ्यायचं हा चांगलं. पीठ मळलात ना चांगला की वडा कसा फुगतो पण चांगला. काय हवे?
होय, कडा फुटत नाही मग थापताना.
कडा फुटत नाही. असं मळून घ्यायचं मस्त. आपल्याला किती वडे करायचे आहेत ना तेवढंच आधी पीठ घ्यायचं आणि बाकीचं पीठ असं झाकून ठेवायचं, म्हणजे का सुकत नाही मग. आणि आता आपण गोळे करूया. हे बघा, आपल्याला किती वडा छोटा मोठा करायचा आहे ना तेवढे आपल्याला असे गोळे करून घ्यायचे. हे बघा, इथे मी केळीचं पान घेतलंय, तुम्ही प्लास्टिकचा कागद घेतलात ना तरी पण चालेल. आणि केळीच्या पानाला आपण असं तेल लावून घ्यायचं आहे हा. आणि पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि असा थापायचा आहे. असा थापायचा आपल्याला बघा. आता आपण वडा हा तळून घेऊया. वडा बघा कसा मस्त फुगलाय, झारा पण लावायला लागलं नाही, बघितलात ना?
होय.
आपण प्रयत्न करायचा, वडा जर नाही फुगला तर आपल्याला हे पीठ ना मळून घ्यायचं चांगलं. कसा झालाय मस्त बघा काकडीचा वडा, किती भारी झालाय बघा.
पूर्ण जर कमी गॅस करून तळलात ना तर वडा तेलकट होईल.
हा, असं फास्ट गॅसवर तळलात तरी पण वडा करपेल, म्हणजे आतमध्ये भाजत नाही मग वडा तो हा.
होय, शिजणार नाही.
आणि वडा आपण तळून झालेत ना की अशा चाळणीत तरी काढायचे, नाही तर टोपलीत तरी काढायचे. हे बघा, मी वडे तळून घेते. बाबे तुम्हाला ना वडे थापायची दुसरी पद्धत तुम्हाला करून दाखवणार आहे. मी कसं हातान तुम्हाला थापून दाखवले.
इथे मी असा एक प्लास्टिकचा कागद घेतलाय. मी तुम्हाला जर केळीच्या पानावर हाताने थापून जमत नसेल तर ही पद्धत वापरायची नाही.
हा,
असा एक कागद घ्यायचा, कागदाला थोडंसं आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि एक गोळा घ्यायचा. गोळा पण हातावरती चांगला असा मळून घ्यायचा, गोल करून घ्यायचा, तो ठेवायचा. पुन्हा दुसरा एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे, त्याला आपण पहिल्यांदा सुरुवातीला एकदम थोडंसं तेल लावायचं, जास्त नाही लावायचं,
नंतर तेल लावायला लागत नाही.
लागत नाही. होय, तो कागद ह्यावरती ठेवायचा आणि अशी एक प्लेट घ्यायची आपल्याला आणि ती अशी दाबायची. हे पण सोपं आहे ना आई?
होय, असे वडे कसे पटापट होतात, हातान थापत राहण्यापेक्षा ना असे थापलात ना तर पटकन होतात.
होय, होतात. म्हणजे जेव्हा आम्ही असे घरात वडे करायचो ना तेव्हा मी आणि दादा ना असे आईला थापून द्यायचो, हाताने नाही थापायचो.
होय. बघा, पातळ वडा जितका कराल ना तेवढे वडे कसे फुगतात पण चांगले. आणि जाड जर थापलात ना वडा तर आतमध्ये चिकट पीठ राहतं, म्हणून पातळ वडा थापायचा आहे.
होय,
बघा असा वडा थापून घ्यायचा.
पीठ पीठ खायला मग चांगलं नाही वाटत.
हा, कसा वडा फुगलाय बघा मस्त. वडा फुगला ना की आम्ही खुश, काय बाबे?
खुश होय.
करणारा माणूस पण खुश आणि खाणारा माणूस पण खुश.
खुश. सगळ्या बाजून छान समान थापायचा बघा, असा टम्म फुगतो मग वडा.
असे वडे फुगायला पाहिजे हा मस्त. कसं वाटलं हे नैवेद्याचं ताट? असंच्या असं तुम्ही नक्की करून बघा.
कारण रस्सेदार भाजी बरोबर ना काकडीचे वडे खूप खायला चांगले वाटतात आणि रस्सेदार भाजीसोबत फोडणीचा ताक भात हे परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडेलच. जरी तुम्ही आई वडे नाही केलात ना, रस्सेदार भाजी भात आणि फोडणीचा ताक केलात ना तरी मस्त जेवायला नाही.
होय मग.
म्हणून आम्ही तुम्हाला हे बनवून दाखवले कशासोबत काय चांगलं लागतं खायला, हे आजच्या ताटामध्ये तुम्हाला समजेलच.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, पण कमेंट करायला विसरू नका. हा,
नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.